नमस्कार. देवभूमी हिमाचल प्रदेशामध्ये अनेक महत्त्वाची आणि प्राचीन मंदिरे आहेत, तसंच अनेक श्रद्धास्थळं देखील आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हिमाचल प्रदेशामधील कांगरा जिल्ह्यामध्ये धर्मशाळेपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर एक असं प्रसिद्ध अतिशय प्राचीन म्हणजे पांडवांच्या काळातील एक मंदिर आहे. ते अतिशय अद्भुत ठिकाण आहे. हे मंदिर कुणाल पथरी या नावानं ओळखलं जातं आणि प्रसिद्ध आहे. तर हे मंदिर काय आहे, याचं महत्त्व काय आहे, हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. पण याच्याबद्दल जे सांगितलं जातं ते अद्भुत आहे आणि एक एक प्रकारचा चमत्कार आहे. हे सगळं आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हिमालयाच्या पर्वतरांगाने वेढलेले आहे आणि आजूबाजूला सर्वत्र चहाचे मळे असलेले अतिशय सुंदर आणि निसर्गाची लयलूट असलेले ठिकाणी हे मंदिर आहे. लाखो दरवर्षी हजारो लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. आता हे शक्तिपीठ काय आहे याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. भगवान शंकराची पत्नी म्हणजे सती, सतीचे वडील म्हणजे राजा दक्ष. राजा दक्ष यांनी एकदा एक मोठा यज्ञ केलेला होता. पण दक्ष आणि भगवान शंकर यांचं काही कारणामुळं नीटसं पटत नव्हतं. या यज्ञाच्या वेळी राजा दक्ष याने आपले जावई म्हणजे भगवान शंकर यांना बोलावलं नाही. हे ऐकून सतीला प्रचंड राग आला आणि त्या क्रोधानं आणि स्वाभिमानामुळे सतीने त्या राजा दक्ष यांनी ज्या जो यज्ञ आरंभ केलेला होता त्या यज्ञामध्ये आहुती दिली आणि आत्मसमर्पण केलं. ही बाब शंकराने भगवान शंकरांना कळल्यानंतर ते त्या ठिकाणी आले. त्यांनी सतीचं पार्थिव शरीर उचललं आणि तांडव नृत्य करायला सुरुवात केलं केली. भगवान शंकरांचं तांडव नृत्य पाहून देव घाबरले, ते विष्णूंच्याकडे गेले. मग विष्णूंनी त्यांना धीर देण्यासाठी आपले सुदर्शन चक्र सोडले आणि सतीच्या शरीराचे एक्कावन्न तुकडे केले. हे तुकडे भरतभूमीमध्ये ज्या ज्या ठिकाणी पडले ते प्रत्येक ठिकाण शक्तिपीठ म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि भक्त त्या ठिकाणी जाऊन मनोभावे पूजा करू लागले. असं हे शक्तिपीठ.
देवी सती यांच्या कपाळाचा भाग जिथे पडलेला होता असा समज आहे, त्या ठिकाणी एक भला मोठ्या दगडाचा असा दगडाचा असा कुंड आहे. त्याच्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस पाणी असतं. भक्तांचा, श्रद्धाळूंचा आणि इथल्या लोकांचा अशी श्रद्धा आहे की या कुंडातलं पाणी कधीही आटत नाही. अर्थातच हे पावसाच्या पाण्याचं कुंड आहे, परंतु या ठिकाणी असं सांगण्यात येतं की ज्या ज्यावेळी कुंडातून कुंडातील पाणी अगदी कमी होऊन जातं, जवळजवळ संपत येतं, त्या क्षणी या परिसरामध्ये पावसाची सुरुवात होते. त्यामुळे या कुंडातलं पाणी कधी आटत नाही असा समज आहे आणि एक चमत्कार आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा चमत्कार म्हणजे भाविकांचा, श्रद्धाळूंचा आणि ज्यांना अनुभव आलेला आहे अशा लोकांचं म्हणणं आहे की कुंडात जे पाणी साठतं किंवा त्याच्यामध्ये जे काही गुण येतात ते अतिशय औषधी आहे आणि हे पाणी प्यायल्याने बरेच रोग बरे झालेले आहेत, अगदी असाध्य रोग बरे झालेले आहेत असं तिथल्या काही लोकांचं, भक्तांचं, श्रद्धाळूंचं म्हणणं आहे. अर्थात अशा गोष्टी ऐकल्यानंतर प्रत्येकाने ठरवायचे हा ज्याच्या त्याच्या विश्वासाचा आणि श्रद्धेचा प्रश्न आहे, श्रद्धेचा भाग आहे. परंतु हजारो लोक, लाखो लोक म्हणतात त्या त्यामध्ये काहीतरी तथ्य असण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही. असं हे शक्तिपीठ आहे, हे तुम्हाला मी आता दाखवतोय, पहा.
हेच ते अद्भुत कुंड आणि पवित्र जल आहे. भक्तांचा समज आहे की इथलं पाणी कधीही आटत नाही आणि या पाण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे औषधी गुणधर्म असून अनेक असाध्य रोग या पाण्यामुळे बरे होतात.
हे कुणाल पथरी किंवा पत्थरी मंदिर हे धर्मशाळेपासून केवळ दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि हे ठिकाण समुद्र सपाटीपासून दोन हजार मीटर उंचीवर आहे. अर्थातच तुम्हाला माहिती आहे dharmashala हा पहाडी मुल एरिया आहे, पहाडी मुलूक आहे. त्यामुळे इथे सगळीकडे फिरताना छोटी टॅक्सी घेऊन फिरावं लागतं, दुसरा कुठलाही ट्रान्सपोर्ट नाही. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आणि अन्य ठिकाणी फिरायचं असेल तर धर्मशाळेच्या मॅकडोगंज किंवा अन्य ठिकाणाहून तुम्हाला टॅक्सी करावी लागेल. फार काही खर्च येत नाही, परंतु इथे अनेक अद्भुत ठिकाणे आहेत, या ठिकाणी जरूर भेट द्या. टॅक्सी करून गेल तर तुम्ही दोन तीन तासामध्ये हे सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. हे निश्चितच प्रेक्षणीय आहे, यात काही शंका नाही. तुम्हाला जर या ठिकाणाची आणखीन इतर माहिती पाहिजे असेल तर कृपया माझ्या या ईमेल ईमेलवर संपर्क करा, मी तुम्हाला याबद्दल सगळी माहिती देईन. तूर्तास धन्यवाद. माझा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कृपया कॉमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्र.